स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती. बघा, खूप छोटाच व्हिडिओ करणार आहे, जास्ती काही मोठा करणार नाही, तुम्हाला बघायला पण जास्ती वेळ लागू नये. तर आपल्याला बघा, आपल्या जर का आयुष्यात कुठल्या जर का प्रॉब्लेम्स येत असतील, त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असू दे, तुमच्या घरातला असू दे, तुमच्या जॉबमधला असू दे, तुमच्या लग्नसंबंधी असू दे, कुठली कुठली कोर्ट कचेरी असू दे, किंवा कोणत्याही गोष्टी रिलेटेड टू एनिथिंग, म्हणजे काहीही असू दे, कोणत्याही गोष्टीशी संबंधित जर का तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम असेल तर ते का असतं? <clears throat> तर आपल्याला कुठला तरी पितृदोष असतो, किंवा आपल्या कुंडलीत कुठला ग्रहदोष असतो, किंवा आपले त्यावेळेस आपले ग्रहतारे आपल्या साथ न आपल्या साथीला देत नाही, त्याचबरोबर कुठला तरी योग आलेला नसतो, अशा गोष्टी असतात, कोणता तरी कुठली तरी बाधा असते, अशा खूप गोष्टी असतात, पितृदोष असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना. तर त्यामध्ये मधली एक अजून एक गोष्ट असते, ती म्हणजे कुलदेवीच कुलदेवीचा मानसन्मान, त्याचबरोबर कुलदेवीची उपासना. ज्या घरात कुलदेवीचा कुळाचार खूप चांगल्या पद्धतीने केला जातो, ज्या घरात कुलदेवीला आठवणीने तिला पूजलं जातं, वारंवार त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्या केल्या जातात, त्या घरात कधीच कोणत्याच गोष्टीचा ची कमतरता भासत नाही, त्या घरात कोणत्याच गोष्टीची कमी अशी होत नाही. का तर कुलदेवीला, कुलदैवते देवतांना स्मरण केलं जातं, त्यांना त्या गोष्टीनुसार त्यांना पूजलं जातं आणि त्यानुसार गोष्टी केल्या जातात. तर ह्यामुळे काय होतं ना, तर आपण आपल्या कुलदेवीकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचमुळे मग हे असे पितृदोष ह्या त्या त्याबरोबर असतात. तर तुम्हाला सांगते, तुम्ही कुठलंही काही केलं नाही, काही नाही केलं, फक्त तुमच्या कुलदैवतांना आणि पितरांना खुश ठेवलं ना, तुमच्या मागे कुठलाच पितृदोष लागणार नाही, कुठलाही ग्रहदोष लागणार नाही, तुमची कुंडली एकदम सरळ पद्धतीने चालेल आणि तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. त्यासाठी एक गोष्ट करायची असते. काय गोष्ट करायची असते, तुमची कुठलीही इच्छा असू दे, अगदी कोणतीही इच्छा असू दे, इच्छा छोटी असेल तर कमी दिवस लागतील, मोठी असेल तर थोडे जास्ती दिवस लागतील, पण ती पूर्ण होणार. कशी होणार मी सांगते. आपल्या घरात देवघर असतं बघा. देवघर आपण आपलं घर घेतो किंवा आपण भाड्याच्या घरात राहतो तर आपण सगळ्यात आधी कलश ठेवतो, वास्तुशांती करतो. भाड्याच्या घरात राहायला गेलो की वास्तुशांत कलश ठेवतो आणि स्वतःचं घर घेतलं की वास्तुशांत करतो. त्यावेळेस जेव्हा आपल्या घरात ते होम हवन, ते पूजा होत असतात, तेव्हा आपली जी देवत असतात, आपले जे देव असतात ते घरात स्थान घेतात. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते आपल्या घरात स्थान घेतात. आपण एकच स्थान क्रिएट करतो, ते म्हणजे ईशान्य कोपऱ्यात आपण देवघर ठेवतो. एखादा देवघर, लाकडी देवघर आणलं की तिथं मग आपण देव पूजतो. मग एकाच कोपऱ्यात देव असतात का? तर नाही. आपल्या घरात सर्व कानकोपऱ्यात, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आग्नेय, वरती खाली सगळ्या कोपऱ्यात देव असतात, कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही जा, जसं उत्तरेकडे कुबेर भगवान असतात, तशा पद्धतीने सगळ्याच ठिकाणी तुमच्या घरातल्या सगळ्या ठिकाणी जे आहे देवांनी त्यांचा त्यांचा स्थान हा घेतलेला असतो. मग त्यासाठी तुम्ही फक्त देवाऱ्यासमोरच पूजलं तर सगळ्या गोष्टी होतील का? तर नाही. तुमच्या घरात एक अजून एक महत्त्वाचं ठिकाण आहे जिथे तुम्ही रोजच्या रोज रोजच्या रोज दिवसभरात चार वेळा पन्नास वेळा दिव दररोज काही केला म्हणजे त्या गोष्टीतनं गेले तिथनं आले तर तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. काय करायची आहे तुम्हाला मी सांगते. तुमच्या घराचं जे मुख्य द्वार असतं आतून बरं का, तुम्ही जेव्हा घरात उभे आहात आणि दरवाजाकडे बघताय, बाहेर बघताय, म्हणजे समजा आता हे मुख्य दरवाजा आहे आणि मी दरवाजाकडे बघतीये, बाहेर बघतीये, जेव्हा दरवाजाच्या बाहेर बघतीये तेव्हा घराच्या आतली जी दरवाजाच्या वरची जी भिंत असते, दरवाजाच्या वरती जी जो स्पेस असतो तो कुलदेवीचा स्पेस असतो दरवाजाच्या आत, कारण ती आपल्या घरात स्थापन स्थान तिचे स्थानपन्न झालेली असते, तिने ती जागा घेतलेली असते. मुख्य दरवाजावर आपण बघा उमऱ्यावर चांदीची पट्टी लावतो, तर आतल्या बाजूच्या भिंतीवर अष्टलक्ष्मी स्थान असतं. बरेचसे जण अष्टलक्ष्मीचं तोरण मुख्य दरवाजावर लावतात. का? तर मुख्य दरवाजा आपल्या घराचा, आपल्या वास्तूचा आरसा म्हटला म्हटला गेलेला आहे. त्यामुळे तो स्थान म्हणजे आतल्या बाजूची जी भिंत असते तो स्थान आपण कुलदेवीचं स्थान मानतो किंवा अष्टलक्ष्मीचं स्थान आपण त्याला मानतो. आणि त्या भिंतीला, त्या जागेला, त्या स्थानला आपल्याला रोज पूजायला हवं. जेव्हा आपण रोज सकाळी संध्याकाळी दिवाबत्ती, धूपदीप करतो त्यावेळेस तुम्हाला त्या आतल्या भिंतीला दरवाजाच्या वरती जी आत मुख्य दरवाजाची बरं का, तुमच्या घराचा जो मेन गेट आहे, मेन दरवाजा आहे, गेट नाही दरवाजा, मुख्य द्वार, त्याच्यावरची भिंत, बरेच बरेचसे जण बघा आतल्या बाजूनी लाल कोवळा वगैरे, लाल कपड्यात कोवळा वगैरे लावतात, आतल्या बाजूनी सुद्धा लावतात की घरात कोणी शिरलं की नकारात्मकता शोषून घ्यायची. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्या आतल्या बाजूला त्या स्थानला कुलदेवीचं स्थान म्हटलं जातं आणि त्या स्थानाला तुम्हाला उदबत्ती, धूप, नमस्कार करायचा आहे, हात जोडायचे आहे. कुलदेवीला जर का काही मागायचं असेल तर फक्त तुमच्या भिंतीच्या तिथे मागायचं आहे आणि तिथून तिला प्रार्थना करायची की हे देवी माता, ज्या काही अडचणी माझ्या आयुष्यातल्या आहे त्या सगळ्या ह्या दारातनं बाहेर जाऊ दे आणि जो काही आशीर्वाद आहे तुझा चांगला, ज्या आशीर्वादाने माझं चांगलं होणार आहे, ज्या आशीर्वादाने माझ्या कुळाचा कुळ पुढे जाणार आहे, ते सगळ्या ह्या दारातनं आत येऊ दे आणि तुझा आशीर्वाद त्याबरोबर लाभू दे, म्हणून ती देवी तिथे स्थानपन्न असते. आणि त्या आतल्या भिंतीला अष्टलक्ष्मीचं स्थान किंवा कुलदेवीचं स्थान असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या त्याला आपण रोज पूजायला हवं, धूप दीप बत्ती दिवा लाव लावला गेला पाहिजे. घरातून बाहेर जाताना त्या भिंतीला नमस्कार करायचं, माझं काम होऊ दे देवी म्हणून बाहेर पडायचं. आणि घरातून बाहेरून आत येताना सुद्धा तुम्हाला सुखरूप घरात आणलं, माझ्या परिवाराला मला सुखरूप ठेवलं, त्यासाठी परत तिला नमस्कार करायचा आणि तुमची तुमची कामं करायची. ही एक गोष्ट तुम्ही कंटिन्यू करा. तुम्ही रोजची तिथं पूजा करा. पूजा म्हणजे काय, तुम्हाला अगदी पूर्ण षोडोपचारे पूजा करायची तसं नाही.
दिवा दाखवायचा, उदबत्ती दाखवायची, तिथे सगळ्यात आधी तिथे नतमस्तक व्हायचं त्या ठिकाणी. तो तो ती जागाच ती आहे, तिथे नतमस्तक झाला की ती तुमची हे आहे. तर तुम्हाला कुठल्याही मूळ स्थानावर, कुठल्याही मंदिरात कुठेही जायची गरज नाही, कुठेही नवस बोलायची गरज नाही, काही नाही, तुमची गोष्ट पूर्ण होणार. त्यामुळे तुम्हाला हीच एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला कुलदेवीला तिथेच तुमची प्रार्थना सांगायची आहे. छोटीत छोटी गोष्ट असेल तीन दिवसात पूर्ण होईल. मोठी मोठी समस्या असेल, मोठी गोष्ट असेल तर सोळा आठवडे म्हणजे तीन महिन्यात नीट होईल, पण नक्कीच ती गोष्ट पूर्ण होणार हे मी मला नक्कीच सांगते. मोठे मोठ्या संतांनी, मोठ्या मोठ्या आपले जे योगी असतात, योगी पुरुषांनी ही ही जी हा जो उपाय आहे, हा जो टोटका आहे, हा सांगितलेला आहे आणि तुम्ही नक्की ती गोष्ट करा. बघा तुम्हाला तीन दिवसात इतकं पॉझिटिव्ह वाटायला लागेल. फक्त तीन दिवस करून बघा, तुम्हाला खूप सुंदर वाटेल आणि तुम्हाला तसे रिझल्ट्स पण भेटतील. तर चला भेटूया परत. तुमच्या मुलांना तुम्ही स्वतः ही सवय लावा की जाताना नमस्कार करायचा आणि जायचं, म्हणजे आपल्या कुलदेवीला आपण स्मरण करतोय हे ते लक्षात ठेवायचं. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.